नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी doctor Swati Puranik Next Step Academy तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पदार्थ विज्ञान. पदार्थ विज्ञान बी ए एम एस प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि फक्त प्रथम वर्षासाठी नाही तर तुम्हाला जसं जसं आपण ग्रो होत जातो आपल्याला त्याचं महत्त्व अधिकाधिक कळत जातं, आपल्या पर्सनल लाईफमध्ये त्याचा कसा उपयोग आपल्याला होतो ते. आणि त्याचबरोबर पदार्थ विज्ञानाचं सांख्य दर्शन, सांख्य दर्शन हे अत्यंत महत्त्वाचं दर्शन आहे. षड दर्शनांपैकी सहा जे आस्तिक दर्शन आहेत त्यातील सांख्य दर्शन हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे सृष्टी उत्पत्ती विकास क्रम. तो सांख्यांनी कशा प्रकारे सांगितलेला आहे, आयुर्वेदाने तो आपण पूर्णतः एक्सेप्ट केलेला आहे जशाच्या तसा. म्हणून हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आज आपण समजून घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला रिमाइंड करू इच्छिते की आमचं Next Step Academy चं मोबाईल ॲप आहे, ते जर तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर अवश्य करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला आणि आमच्या टेलिग्राम चॅनलला जर तुम्ही जॉईन झाला नसाल तर अवश्य व्हा, तिथे तुम्हाला सगळ्या नवनवीन व्हिडिओजच्या लिंक्स पाठवल्या जातील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आता आपण बघूयात सांख्य दर्शन. सांख्य दर्शनाचे कर्ते कोण आहेत? आपल्याला नेहमी एम सी क्यूजमध्ये विचारला जाणारा हा प्रश्न आहे की सांख्य दर्शन, न्याय दर्शन, वैशेषिक दर्शन, पूर्वमीमांसा, उत्तर मीमांसा हे जे काही दर्शन आहेत त्यांचे कर्ते कोण असतात? तर सांख्य दर्शनाचा कर्ता आहे सांख्यानाम कपिलो मुनिही. गीता जर तुम्ही वाचली ऐकली असेल तर कपिल मुनींचं नाव आपण तिथे पाहतो दुसऱ्या अध्यायामध्ये. ठीक आहे, तर सांख्य दर्शन कोणी लिहिलेलं आहे? महर्षी कपिल किंवा कपिल मुनींनी सांख्य दर्शनाची रचना केलेली आहे. आणि आता उपलब्ध आपल्याला हे काय आहे त्याचं मुख्य, तर सांख्यकारिका, ईश्वर कृष्णांनी लिहिलेली सांख्यकारिका आपल्याला उपलब्ध आहे. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक टॉपिक आहे, त्याचं नाव आहे सृष्टी उत्पत्ती विकासक्रम. म्हणजे ही सृष्टी नेमकी कशी निर्माण झाली, त्याचं महत्त्व काय आहे आणि तो जो काही चतुर्विंशात्मक म्हणजे ट्वेंटी फोर जे काही तत्व आहेत, नेहमी विचारला जातो एम सी क्यूजच्या दृष्टीने हा प्रश्न, त्यामुळे लक्षात ठेवा की चोवीस तत्वांचा पुरुष मानलेला आहे. किती तत्वांचा? चोवीस तत्वांचा पुरुष मानलेला आहे. आणि मग यामध्ये कोणाला प्रकृती म्हणायचं, कोणाला विकृती म्हणायचं आणि कोणाला प्रकृती आणि विकृती दोन्हीही नाही, असं जे काही वर्णन आहे ते आपण नीट समजून घेऊयात. तर हा मुख्य श्लोक आहे, हा तुम्ही लर्न करणं, कंठस्थ करणं, बायहार्ट करणं खूप खूप गरजेचं आहे. ह्याच्यावरच तुम्हाला पुढचं पूर्णपणे एक्सप्लेनेशन देता येणार आहे. ठीक आहे. सृष्टी कशी निर्माण झाली आणि त्याचं मूळ काय होतं ते आपण पाहणार आहोत. आधी आपण श्लोकाचं एकदा वाचन करूयात. मूल प्रकृती ही अविकृती ही. सांख्य तत्वज्ञानामध्ये सृष्टीचा जो काही निर्मिती जी काही झाली आणि पुढे जो विकास झाला त्याचं मूळ काय आहे तर मूल प्रकृती. आणि त्या प्रकृतीच्या बरोबर कोण आहे तर पुरुष म्हणजे चैतन्य. ठीक आहे. आणि ही मूल प्रकृती कशी आहे तर अविकृती ही. मूल प्रकृती ही अविकृती ही. तुम्हाला संधीचा विच्छेद करून इथे दाखवलेला आहे. महदाद्या महत इत्यादी प्रकृती विकृतयः सप्त. महत म्हणजेच बुद्धी आणि मग अहंकार, हे जे आहेत ते कोण आहेत? प्रकृती आणि विकृती हे दोन्ही आहेत. ठीक आहे. महदाद्या प्रकृती विकृतयः सप्त. मग तुम्हाला इथूनच एम सी क्यू विचारला जाणार की मह प्रकृती आणि विकृती ह्या दोन्हींची संख्या काय आहे. प्रकृती विकृती ह्या दोन्ही एकत्र संज्ञा दिलेल्या गणना किती आहे तर ती आहे सप्त. ह्या श्लोकामध्ये झालाय. ठीक आहे. महदाद्या प्रकृती विकृतयः सप्त. नंतर काय सांगितलंय? षोडशकस्तु विकाराः. विकार किंवा केवळ कार्यरूप किंवा केवळ विकृती किती आहेत? सोळा. ठीक आहे. षोडशकस्तु विकाराः न प्रकृतिः न विकृतिः पुरुषः. तर आता पुन्हा एकदा तुम्ही माझ्या मागे हवं तर म्हणा की मूल प्रकृती ही अविकृती ही महदाद्या प्रकृती विकृतयः सप्त षोडशकस्तु विकाराः न प्रकृतिः न विकृतिः पुरुषः. अतिशय सोपा आहे, नीट समजून घेतला श्लोक तर आपण पुढे जाऊयात, एक एक गोष्टीचा आपण अर्थ बघूयात. तुम्हाला ह्या एका श्लोक श्लोकाच्या बेसिसवर पूर्ण L A Q long answer question पूर्ण लिहिता येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. हा श्लोक जर तुम्ही लर्न केला आणि याचं एक्सप्लेनेशन नीट पाहिलं, ऐकलं तर तुम्हाला तुमचे शंभर टक्के हा L A Q तयार होणार आहे. तर आता आपण बघूयात.
मूल कोण आहे? प्रकृती आहे. आणि त्याच्याबरोबर कोण आहे? तर पुरुष आहे. प्रकृती आणि पुरुष, मग या दोघांचं रिलेशन पण त्यात खूप छान एक्सप्लेन केलेलं आहे. अंध पंगू न्याय असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, अंध प्रकृती आहे, पुरुष द्रष्टा आहे, त्याला दिसतं सगळं पण तो पंगू आहे. ठीक आहे, असं त्यांचं वर्णन केलेलं आहे. प्रकृती हीच काय आहे? त्रिगुणात्मक आहे. तीन गुण आपल्याला माहिती आहेत, सत्व रज तम. आणि पुरुष हा निर्गुण आहे, द्रष्टा आहे. ठीक आहे, प्रकृती ही काय आहे? त्रिगुणात्मक आहे, जड आहे आणि पुरुष निर्गुण आहे, द्रष्टा आहे, चैतन्यमयी आहे. ओके, तर अशा या प्रकृती पुरुषाच्या संयोगाने काय तयार होतं? जे तत्व पहिल्यांदा येतं त्याला आपण बुद्धी किंवा महत असं म्हणणार. ठीक आहे, महत. आणि ह्या महतपासून पुढे येणार आहे, महतपासून पुढे येणार आहे अहंकार. हा अहंकार जो आहे हा तीन प्रकारचा आहे. ठीक आहे, हा महत पासून निर्माण झालेला अहंकार हा जो आहे हा सात्विक किंवा यालाच वैकारिक असं म्हणतात. नंतर राजस, यालाच तैजस असं म्हणतात, आणि हा तामस किंवा ह्यालाच शब्द आहेत भूतादी. हे शब्द खूप महत्त्वाचे आहेत, नोट डाऊन करून घ्या की मूल प्रकृती आणि पुरुष यांच्या संयोगातून बुद्धी किंवा महत तयार होतं. त्यानंतर अहंकार हे तत्व तयार होतं. अहंकार हा तीन प्रकारचा आहे, सात्विक किंवा वैकारिक, राजस किंवा तैजस आणि तामस किंवा भूतादी. तर आता ह्या सात्विक किंवा वैकारिक अहंकारापासून या राजस अहंकाराच्या मदतीने काय तयार होणार आहे तर एकादश इंद्रिय. ठीक आहे, एकादश इंद्रिय. मग हे एकादश म्हणजे अकरा. अकरा इंद्रिय कुठले आहेत तर ह्यांचं आपण वर्गीकरण पुन्हा इथे करू शकतो.
पाच पंच ज्ञानेंद्रिये आणि पंच कर्मेंद्रिये आणि उभयात्मक इंद्रिय मन. पाच आणि पाच दहा आणि मन आहे अकरावं. असं एकादश इंद्रियांची उत्पत्ती सात्विक किंवा वैकारिक अहंकारापासून राजस अहंकाराच्या मदतीने होत असते. ठीक आहे, क्लिअरली लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे काय होतं, तामस अहंकारापासून तैजस अहंकाराच्या मदतीने काय तयार होणार आहे? हा जो आहे राजस त्याच्यात चलगुण आहे आणि त्याच्या मदतीशिवाय ही उत्पत्ती होत नाही. ह्यांच्यापासून पंचतन्मात्रा, पंचतन्मात्रा शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे काय आहेत? पंचतन्मात्रा आहेत. म्हणजे सूक्ष्म स्वरूपातले पंचमहाभूत, त्यांना तन्मात्रा असं नाव आहे. आणि त्यांच्यापासून जे आहे ते पंचमहाभूत तयार होत आहेत. मग हे कोणते आहेत? गंधापासून पृथ्वी, रसपासून आप, रूपपासून तेज, हं? स्पर्शपासून वायू आणि शब्दपासून आकाश. ठीक आहे, म्हणजे ही संख्या किती झाली? पंचतन्मात्रा आणि पंचमहाभूत ही दहा संख्या झाली. हे आहे एकादश इंद्रिय, हे झाले दहा आणि अकरा एकवीस इथे झाले. अहंकार बावीस, तेवीस आणि प्रकृती पुरुष चोवीस. असा हा चतुर्विंशात्मक पुरुष आपल्याकडे तयार होतो आणि त्याचीच आपल्याला चिकित्सा करायची असते असं आयुर्वेद सांगतो. ठीक आहे, सेश्वर सांख्य कोणाला म्हटलं जातं हा नेहमी प्रश्न विचारला जातो. तर इथे तुम्ही सांगायचं आहे की जसं आपण पाहिलं जसं आपण पाहिलं की सांख्य तत्वज्ञानामध्ये कोण आहे? प्रकृती आहे, पुरुष आहे. ठीक आहे, पुरुष हा चैतन्यमय आहे एवढंच सांगितलंय, त्याला देव किंवा ईश्वर मानलेलं नाही. परंतु जर तुम्ही योग योगदर्शनाचा अभ्यास केला तर त्यांनी पंचवीसावं तत्व मानलेलं आहे. योगदर्शन कोणी लिहिलंय विद्यार्थी मित्रांनो? योगदर्शन लिहिलेलं आहे महर्षी पतंजली. ठीक आहे, पतंजलींमुळे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की योग आपण सध्या सगळीकडे पाहिलेला आहे. पंचवीसावं तत्व त्यांनी मानलेलं आहे आणि ते आहे ईश्वर. त्यामुळे सांख्य यांना काय केलं जातं, प्लस आपण ईश्वर केलं तर योग तयार होतो. ओके, म्हणून योगाला आपण योगशास्त्र किंवा योग दर्शनाला सेश्वर सांख्य म्हटलं गेलेलं आहे. क्लिअर आहे? सेश्वर सांख्य ही उपाधी डॅश या दर्शनाला दिली गेलेली आहे. असं म्हटल्यानंतर कन्फ्यूज व्हायचं कारण नाही. सांख्य बघून आपण कपिल मुनी क्लिअर इथे टिक करायचं नाही, आपण महर्षी पतंजली. ओके, सेश्वर सांख्य दर्शनाचे कर्ते कोण? महर्षी पतंजली, हे आपण टिक करणार आहोत. आता I hope तुम्हाला लक्षात आलेलं असेल. जर तुम्हाला हा सृष्टी उत्पत्ती क्रम नीट लक्षात आला असेल तर पुन्हा एकदा तो लिहून काढा. ह्याचे डिटेल्स तुम्हाला काय करायचे आहेत तिथे आपण ड्रॉ करणार आहोत. ओके, आणि त्याचं लिहिणार आहोत. महत किंवा बुद्धी, त्याच्यापासून अहंकार, अहंकारा अहंकार तीन प्रकारचा, सात्विक, राजस, तामस, आणि ह्यापासून काय होणार आहेत अकरा इंद्रिय, इथे पुढे इकडे तयार होणार आहेत पंच तन्मात्रा, आणि या पंचतन्मात्रांपासून पंच महाभूत, आणि ह्या पंचमहाभूतांचं काय आहे संपूर्ण जग बनलेलं आहे. ओके, म्हणजे सगळी सृष्टी जी आहे आपण म्हणतो पांचभौतिक आहे, बरोबर आहे. फाईव्ह एलिमेंट्स, ते कोणते? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. आता आधुनिक शास्त्राने सुद्धा हे ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि हे सगळं जे आहे पंच पांचभौतिक जग कसं तयार झालं हे अशा प्रकारे तयार झालं असं सांख्य तत्वज्ञान आपल्याला सांगतं. मग आता आपण काय इथे बघणार आहोत मुख्य त्या श्लोकातलं काय काय महत्वाचं आहे ते बघा, की ज्याच्यापासून पुढे निर्माण होतं, जो कोणाचाही प्रॉडक्ट नाही, that is called as प्रकृती. ओके, आणि जो कोणाला तरी जो प्रॉडक्ट आहे त्याला आपण म्हणतो विकृती. ठीक आहे, हे दोन कन्सेप्ट तुम्ही लक्षात ठेवा की प्रकृती, प्रकृती कोणाला म्हणायचं? जे नॅचरली आहे. ओके, प्रकृती कोणाला म्हणायचं की ज्याच्यापासून कोणीतरी निर्माण होत आहे, ओके, त्याला आपण प्रकृती म्हणणार. आणि विकृती कोणाला म्हणायचं? जे बनलेलं आहे त्याला आपण विकृती म्हणणार आहे. ठीक आहे, मग इथे प्रकृती आणि पुरुष हे झाले प्रकृती, महत काय झालं? विकृती. ओके, प्रकृती पुरुषच्या दृष्टीने महत is a विकृती. आणि मग महत पासून पुन्हा अहंकार तयार होतोय, मग अहंकाराच्या दृष्टीने महतकडे पाहिलं आपण तर it is a प्रकृती, it is a mother, it is called as प्रकृती. म्हणजेच ॲट the same time Mahat is प्रकृती प्लस विकृती, बोथ. क्लिअर? तर महत प्रकृती is only प्रकृती, महत अहंकार हा तीन प्रकारचा, हा काय आहे? प्रकृती विकृती दोन्ही आहेत. ठीक आहे, कारण अहंकारापासून पण अकरा इंद्रिय निर्माण होत आहेत. ओके, सात्विक राजस तामस तीन प्रकारचा अहंकार जो आहे तो, चार पाच हे काय आहे? महत आणि बुद्धी, याला बुद्धी असंही म्हणतात. ठीक आहे, आणि पंचतन्मात्रा ह्या काय आहेत? ह्या पण पाच ज्या आहेत. आता तुम्ही बघा काउंटिंग सप्त जे आपल्याला सांगितले, मूल प्रकृती ही अविकृती, मग प्र-, मूल प्रकृती केवळ प्रकृती ही संज्ञा, ओनली प्रकृती ही संज्ञा सांख्य तत्वज्ञानानुसार डॅश याला दिली गेलेली आहे. असं जर तुम्हाला, अं, विचारलं गेलं एम सी क्यू आणि तिथे, अं, ऑप्शन्स असतील की अहंकार, महत, मूल प्रकृती, पुरुष, तर तुम्ही मूळ प्रकृती असं लिहिणं अपेक्षित आहे. ठीक आहे, मग प्रकृती विकृती ही संज्ञा सात एलिमेंट्सना दिलेली आहे. ते सात एलिमेंट्स म्हणजे पंचतन्मात्रांमधले पाच, हा अहंकार सहावा आणि महत सातवा. These are called as both प्रकृती ॲज वेल ॲज विकृती. आणि मग आता ओनली विकृती किती आहेत? विकाराः षोडश. केवळ विकार, केवळ विकृती कोण आहेत? तर ते किती आहेत? सोळा आहेत. मग कोणते आहेत? तर इथे तुम्हाला लक्षात येईल, इंद्रियांपासून पुढे काही बनलंय का? नाही. त्यांनी कोणाला आणखी जन्म दिलाय का? नाही. इंद्रिय बनली आणि ते त्यांचं त्यांचं कार्य करतायत. So these are known as विकार और विकृती. हे अकरा इंद्रिय आणि पंचमहाभूत त्यांच्यापासूनच, यांच्यापासून जग बनलंय म्हणजे ते तिथे आहेत, त्यांच्यापासून अजून पुढे काही बनलेलं नाहीये. So they these are also called as विकृती और विकार. असे प्रकारे अकरा प्लस हे पंचमहाभूत पाच, सोळा विकार. मग आता आपण काय करूयात, आपल्या श्लोकाचं पुन्हा एकदा रिव्हिजन करूयात.
की मूल प्रकृती ही अविकृती ही ती काय आहे? विकृत नाहीये, ओनली सिंगल प्रकृती आहे. ओके, अँड रिमेंबर, प्रकृती म्हणजे प्रकृती प्लस पुरुष. Only prakriti can neither create the world nor only Purush can do it, because they both are dependent on each other for सृष्टी उत्पत्ती. ओके, सो मूल प्रकृती अविकृती महदाद्या, महदाद्यामध्ये पंचतन्मात्रा, महत अहंकार. ओके, प्रकृती विकृतयः सप्त. Then षोडशकस्तु विकाराः, सोळा विकार. कोणते सोळा विकार? एकादश इंद्रिय, पंचमहाभूत. षोडशकस्तु विकाराः न प्रकृतिः न विकृतिः पुरुषः. ओके, मूल प्रकृती पुरुष आपल्या ह्याला सांगितलेलं आहे. कोणाला? मूल प्रकृतीला. पण त्याच्यामध्ये पुरुष इन्क्लुडेड जरी असला तरी तो द्रष्टा आहे. It is it can neither be called as prakriti nor the विकृती. ठीक आहे, I hope तुम्हाला क्लिअर झालं असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. Thank you so much.